येतो मी, तू पाणी तपून ठेव. अन पाय साजरे काही कर बरं आज आले, साजरी रस्स्याची भाजी कर.
बरं, कायची करू बाय? मसाला वाटू का, मसाल्याची करू का?
पाय कर.
काय तर नाही तिकडल्या घरी काय केलं तर योगितानं काय केली तर घेऊन येईन, नाही तर आता लय ऊन झालं. सकून तुम्हाला म्हणलं ना मी करतो तर म्हणा राहू दे राहू दे राहू दे. हा, अन आता लगे बघतावर म्हणे आता मसाला वाटायला लावता का आता?
अव ऐदी बाई, तू काय मसाला वाटशील व पाट्यावर? जाय त्या पोरीच्या घरून मिक्सरातून फिरून आण. मिक्सरातून फिरून तो कर बिचारे मसाल्याची भाजी. देवके, तू आता दिवसांदिवस लयच ऐदी होऊन राहिली व.
काय जी, आता एक दिवस म्हणलं तर लागे झाली का ऐदी मी? हा, अन काल संध्याकाळी तर लागे तुम्हाला वक्तावर मी हरभऱ्याच्या डाळीचा गोळ्या वाटून दिला तर म्हणा की लयच देवके तू लयच हुशार आहेस बिचारे, बातच करतो काही. अन आज लागे मी म्हणलं तर लागे म्हणता ऐदी आहे. हं? लयच हा बाई तुम्ही तर निरा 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 त्या सरळ्यासारखे रंगच बदलता बाई निरा. तो सळ्या पुरला तुमच्यापेक्षा.
मग आता तू करत नाही म्हणतो तो काय म्हणू तुला ऐदी नाही तो? एखादी बाई तो एकाच्या घरचा पाटा आणतो ती, दुसऱ्याच्या घरचा बरवंटा आणतो ती, एकाले मसाला मागत होती, तिसऱ्याले भाजीले काही मागत होती, तरी नवऱ्याले करून खाऊ घालत होती. आणि तू आता घरी समजा हाय तरी तुला करून जीवावर येऊन राहिलो. हा, त्या रमेशच्या घरी का पाटा नाही काय? हा, जाणं जाय मसाल्याचा पेंड घेऊन जाय आणि वाट साजराचा ती. हा बा संभार घेतो जरासा मसाल्यात, संभार मसाल्यात वाट लागे, मसाल्याची भाजी भल्ली सुरूच लागते. कर बरं आज मला लय खावट राहिली लेक.
बर करतो मग मी. काय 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 ऐदी हाव का, करत नाही का? करतो मी. जा या तुम्ही चक्कर मारून वावरातून. आणि बा मग ते पाण्याची शिप झाली असेल तर बंदच करून नाही जा, नाही तरी दाय पारून लाईन जाते मग. मग अजून तुम्हाला उन्हाचं जा लागते. हा, मग या तुम्ही जाऊन, मी करतो बातच. भाकर करू का पोळी करू त्याच्या संग?
पोळी कर बा, भाकर नको करू. ती भाकर खाऊ खाऊ आता मा बी जीवावर आलं. राती बी भाकर होती, काल दहीपारून बी भाकरच होती. आज पोह्या कर साजऱ्या, तेल लावून कर साजऱ्या नरम नरम पोह्या आणि मसाल्याची शेवाची भाजी कर. शेव नसती ना आता घरी?
आणतो मी, गावातल्या दुकानातून भेटतात, आणतो मी शेवई आणतो आणि करतो मी स्वयंपाक. जा या मग.
कशी हुशार आहे माई देवकी, मला माहित आहे. मा देवकी सारखं हुशार आहे का कोणी? जाय जाय लागा त्या कामाले. बस झालं कौतुक तुवालं, नाही तर बातच तुला जीवावर येते. ऐद्या बोळ्याची भाकर करत नाही, भाजी करत नाही, येऊन जाऊन त्या पोरीच्या घरून देव भाजी देव भाकर घेऊन येते स्वयंपाक आयता वयता. त्या दो जीवाच्या पोरीला आराम द्या का तिले धंदा वाढवा तिचा?
माय बाई, लयच काळजी पडली बाई भासुनीची.
<laughs> आत्यापेक्षा मामाच गोड झाला बाई आता. साजरा आहे माय, साजरा आहे. <laughs> जा आणतो मी, काही आणत नाही त्या पोरीच्या घरून, करतो मी समद. तिचा झालाही असेल स्वयंपाक.
हवं तसं नाही, पण करावं आता काळजी त्या पोरीची.
हा बराबर आहे.
देवकी, म्या म्हणलं देवानं आपल्याला नाही दिलं हे सुख, आ तर आता त्याच पोरीची काळजी घेऊ जशी आपली लेक म्हणून. हा असं समजा आपली लेकच होय. आ
हो मग काय आहे तर, आपल्या जीवनात नाही आलं सुख म्हणून काय झालं, पण आपल्या लोकांच्या जीवनात आहे ना, आपलेच होत ते. आ मा राजू मला लेकासारखाच आहे मला. हा जोगीताई मा पोरीसारखीच आहे, साजरा आहे माय गणगोत. आ त्याच्या सुखात आपलं सुख, त्याच्या आनंदात आपला आनंद. आ
देवकी, खरंच या दुनियेत देव आहे का हो? नाही, देव नशीनच का नाही. मला नाही, मी नाही एवढा भक्ती करत, काही मी त्याला मानत नाही, काही मी एवढं हे करत नाही, पण तुया एक तरी देव पुंजाचा राहू दिला का हो देवकी? हा उपास तापास, यानं सांग होय ते कर, त्यानं सांग होय ते कर, तरी तुला एक देव नाही पावला. खरंच या दुनियेत देव हाय देवकी?
आपल्याला नाही पावला देव, हातात येसच नाही आपल्या. जाऊ द्या आता, काय म्हणता आता, नशिबाचे फेरे. आ आपल्या भाग्यातच नशीन लिहिलं तर कसं भेटीन.
देवकी, नाराज नको हो. हा नशिबात नाही तर काय येणार आहे. जाऊ द्या आता राजूच्या याच्यातच आपण आपलं सुख मानू. हा त्या पोरीची काळजी घे, त्या पोरीला साजरं साजरं सांग. हा त्या त्या आपल्या लेकरासारखंच तिले जप. हा आता राजू आपल्या लेकरासारखाच आपल्याले. हा तसाच तसाच मा शुभम साजरा आहे बरं, शुभम साजरा आहे देवके, काका काका करते, तुले किती जीव लावते.
म्या कुठे म्हटलं शुभम खराब आहे? शुभम नाही खराब, शुभमची माय खराब आहे. मी तर स्पष्टच म्हणतो, शुभमही साजरा आहे आणि शुभमचा बापही साजराच आहे, पण शुभमची माय हा पाहिलं ना किती बदमाश आहे. हा म्हणून तिच्या मी दूर राहतो, नाही तर त्या लेकानं काही केलं नाही आपलं. साजरा आहे बिचारा, ते काय पोराचे जात. हा त्याच्यावर थोडे राग आहे आपला. राग मला खरं त्या बाईवर आहे. मोठ्या बाईनं पाहिलं नाही का, अति येऊन भांडणं लावणं सुरू केलं ते म्हणजे लहान झाले का त्याचे. हा बरं झालं तुमच्या देखत झालं, नाही तर मग तुम्हाला तर वाटत होतं की मा भाव जायले उगाच काही हे झालं, मग वाटतच होतं ना. हा शुभम नाही खरा, पण शुभमची माय नाही ढंगाची, त्याच्यानं आपल्याला काही त्याच्या ह्याच्यात लुडबुड करायची गरज नाही.
बरं जाऊ दे, चल मी जातो वावरात. हा तू कर स्वयंपाक कर, साजरी मसाल्याची भाजी कर मले. <laughs> आणि उलशिक शिल्लक करजो, चिकटल्या पोळ्याची नाही तर उलशिकच करशील, नाही तर वाडगबर भाजी रमेशच्या घरी ने, हमेशा त्याच्या घरून काही काही आणत राहतं. हा तेली ने तो हातची भाजी मी म्हणतो कर साजरी भगोन भर. हा आणि दे साजरी समजाईले, <laughs> राजूले बोलाव नाही तर जेवायले. हा त्याचं काही नाही, तो घरी जेवला तरी डबल जेवते होती. <laughs> तूही जाणार आहे ना वा काही जाते तर जातो म्हणे, तारूजी सांगे म्हणे मी जातो म्हणे. हा बोला मग त्याला बी आपल्या घरी जेवायले, जेवण होते लेकाले. हा <laughs> त्याच्या घरी तर हमेशा जेवतो आपण, आज आपल्या घरी जीव घाल त्याले.
<laughs> त्याचं झालं असेल जेवण, त्याचा काही नाही, त्याला जेवते म्हणा तो डबल. बरं पण मी पहिले स्वयंपाकाला लागतो आणि मग देतो त्याला आवाज. तू काय इतक्या वेळ थांबते जेवायचा, सांगतो ना त्याला मग मसाल्याची भाजी करतो बाबू, राहिला असेल तर थांब जेवायचा, मामा संग जेव म्हणून. हा <laughs> जा या तुम्ही मग, मी जातो दुकानात, पाहतो शेव आहेत का.
हो आणि एकदम साजरी कर. हा देवकी डायरेक्ट अशी झनझनातच झाली पाहिजे मस्त, अशी झणकेदार कर जरा जरा, मातीले तोंडाले माती आली. <laughs> येतो मी, उठतो लाग कामाले, मी आल्या आल्या मला ताटपुढे लागेल.
हो ना, जा ना तुम्ही, कितीकच बैल लागते भाजी पोळ्या करायला, करतो मी.
हा बाई बाई आत्या.
अरे का सुमे, झाला का धंदा?
हो, धुना धुवून दिला त्या बाईले आणि लागे भांडे दिले घासून. फरशा म्हणत जात ते पूस पूस म्हणून बसली होती, पण ते कोणीतरी आलं तिच्या घरी तर मग त्या बाई म्हणत राहू दे म्हणत आता. <laughs> मग चालली ती घरी, म्हणलं तुम्ही दिसल्या, म्हणलं चल बाई आत्याचे देतो भांडे घासून. दे ना आत्या, काही भांडे असते तर देतो ना मी तुमचे घासून, तुम्ही कुठे घासत बसता?
हो माय बाई, मा नाही घासा लागत भांडे गिंडे, ते योगिताच्याच घरी घासत जाय. <laughs> अहो बाई, मग स्वयंपाकच राहिला अजून, तच्च झाला वाटते स्वयंपाक पाणी.
बाय बाय, तो तिथं जेवण चालू आहे, तुमचा काऊन स्वयंपाक राहिला अजून?
हा बसली तर बसली. <laughs> झाला धंदा नाही, बरं आहे बरं आहे, साजरा करतो तुम्ही. हा त्या मा भावजाईले बोलायचं नाव नको तू, हा बोलायचं काम नाही पडलं पाहिजे तिले.
नाही आत्या पाय जा, मला काम पद्धतशीरच आहे. मी अजिबात नुकसान नाही करत ना, काहीच नाही करत आत्या. म्या सांगलं, त्या रत्नाबाईच होत्या, जे योगिताबाई अंदर होत्या, त्या रत्नाबाईलाच सांगलं मी, आणलं ती तुम्ही सगळे भांडे आणून ठेवून देत जा, तुमचे जमा करून ठेवत जा, मी आली की अच्छाती घासतो, अतिच ठेवून देतो आणि चालली जातो, मग तुम्ही अंदर घेऊन जात जा. आपण काले अंदर जाऊ आता कोणाच्या घरात जसं जसं हाय की नाही, म्हणून मी त्या बाईला सांगलं, म्हणलं दारातच ठेवून देत जा बापा, आणि लागे गमीला ठेवून द्या ती पाणी घ्यायले नळच तर आहे त्याच्यात ती, आणि लागे भांडे घासायचं साबण आणि ते ठेवजा म्हटलं, मी होते येत जाईन घासत जाईन आणि चालली जात जाईन. हो म्हणत त्या बाई.
हा फार सुद्धा <laughs> फार सुद्धा. हा बरं कसं सुमे, तेचही काम होते आणि तोही काम होते. हा आता उन्हाळ्यात तानाचं तसंही खरपाडीच्या त्याच्यात तुला काही मजुरी नसती. हा हे बरं आहे ना बाई घरच्या घरी. हा साजरं तर लई मस्त होते ना, आणि कसं इमानदारीनं आणि साजरं नीटनेटकं चकचक धंदा केला की कोणीही सांगते.
हा, गिदाळे धंदा केले आणि हे केलं तर वचक वचक पचक बचक केलं की मग कोणीच नाही सांगत कामाले, हाय की नाही?
नाही आत्या, पाहिजे मी सगळं पद्धतशीरच करतो. मी नाही, मी काय जाऊ माझ्या कोणाच्या घरात तसं तसं नाही जात ना काही नाही. मी सांगलं ते पहिले, मी दारातूनच आवाज दिला आणि लगे मी काय नाही करू आत्या. मी मला तुम्ही तर पाहिले माझ्या धंदा चकचक आहे की नाही आत्या?
हो, <laughs> चकचक आहे तो धंदा, अशीच राय साजरी. आला गौतम, आज गेलता का वावरात का घरीच होता?
आत्या.
नाही, नाव घेतलं ना हजर. <laughs> काय रे बाबू?
काजी तुम्ही तर म्हणा वावरात जातो, मग गेले ना वाटते तुम्ही वावरात.
आलो ना हो, घरी आलो आणि तुले घ्यायला आलो.
मला घ्यायला का आली या लागते? मला का घर नाही माहित का?
म्याडे तुले समजतच तर नाही. प्रत्येक जण बायकोले घ्यायला जाते. ते ड्युटीवर गेली की आता तू बी ड्युटीवरच आली ना आत्या, बरोबर आहे की नाही? हिचं काम म्हणजे ड्युटीच आहे ना. आता इले काम कोणतं बी असो, पण ते नोकरी म्हणूनच आता सुमीले नोकरी लागली की नाही बरं आत्या? <laughs> मग मा सुमीले नोकरी लागली तर मग मी तिले घ्यायला येऊ नाही का? मग मी तिले घ्यायला आलो. माझजवळ गाडी नाही, सायकलही नाही, म्हणलं आपले दोन पाय साबूत आहेत. आलो मग कसं कसं निघालो, म्हणलं आपल्या सुमीले घेऊन घरी जाऊ.
<laughs> अरे घरी गेला आणि सुमी नशीन दिसली, भाकर तुकडा व्हायला नशीन म्हणून आला असेल पयत की कुठे गेली हे, भाकर नाही केली आ?
नाही तर काय तर आत्या, नाही तर का मला घ्यायला आले काय? मला काय घ्यायला, मी काय हरपतो का इकडे? <laughs> भले गप्पा करतात फक्त, तुमच्या भाषेला फक्त गप्पा करणं येतं का त्या?
काय बुवा मग किती करा तुम्ही लोक ना साजरं म्हणतच ना मुले. मी एवढा आलो, म्हणलो चला इले बी घेऊन जाऊ घरी. माझं गाडी असती सुमे तर मी गाडी घेऊन आलो असतो. तुला काय वाटते? नाही म्हणून सांग.
जा रे बापू, जा घरी. तुम्हाला काय आहे, मा स्वयंपाक राहायला बापा तो माणूस येईन घरी तर म्हणेन बसली गप्पा करत. <laughs> अ बाई, गौतम बरा आला. बाबू गौतम, मला दुकानातून पाव बरं शेव आणून दे बरं भाजीचे.
शेवाची भाजी करता का आत्या?
हो बाई, माहित मामानं सांगलं शेवाची भाजी आणि पोया कर, मग करतो आता. तो झाला का स्वयंपाक?
नाही, आता मी बी इकडून गेली की करतो.
राहू दे मग, माघरून घेऊन जाय भाजी आणि पोहे घेऊन जाय. काही आता घरी जाऊन करू नका, आता मी करतोच नाही तरी. जाय रे गौतम, जाय बरं, आण बरं. अन ते दुकानवाल्याला म्हणा पैसे राजूच्या खात्यात मांडजो. जाय आणून दे मला पावभर शेवान. नाही, अर्धा किलो आण, जाय तोही घरी नेजो. जाय अर्धा किलो शेवान.
नाही हो आत्या, आम्हाला नाही पाहिजे. आम्ही करतो घरी गेलं की स्वयंपाक. आणि नाही तुमच्या पुरतच करा.
अहो काय, जाय रे पोरा, जाय घेऊन ये. जाय वसुमी, जाय तो घरी धंदा कर राहिला असेल काय तो. आणि घंटाक बरा नाही आणि स्वयंपाक घेऊन जाय. मस्त शेवाची भाजी अन पोया करतो. घरी जाऊन जेवसान तर घरी जाऊन जेवा, अति मा घरी जेवसान तर माई घरी जेवले तर चालते, काही घर नाही.
सुमे देव बाई येईले आवाज दे समदेईले.
आ हो आत्या, हो राजू भाऊ यायचे राहिले म्हणून थांबले. चला चला, झाला स्वयंपाक. <laughs> द्या ना हो, राजू भाऊ दिसून राहिले ना, आवाज द्या ना त्याले. आज आत्यानं सांगितलं ना भाजी झाली म्हणून, चला जेवायले.
अ राजभाऊ, ये ना ये ना.
आलो आलो. काय बाप्पा प्लॅन का हो मामा? काय लग्नाचा वाढदिवस आहे की काय तुमच्या दोघांचा? हा आत्या, लग्नाचा वाढदिवस आहे का आज? नाही, कायच्या निमित्त पार्टी आहे? शेवाची भाजी गिजी काय काय कसं काय आहे, कारण काय आहे? मला काही समजलंच नाही.
<laughs> असं काय लग्नाचा वाढदिवस काही हाय व? आ याद आहे का तुम्हाला का भुलले? आ
मी जीवनात वाईट गोष्टी आठवण ठेवत नाही. दुःखद गोष्टींना लवकर विसरलं पाहिजे माणसानं. मी आनंदाच्या गोष्टी आठवण ठेवतो.
असं? पण तुम्ही हा कोण? नाही, तुम्ही दुःखद गोष्टी आठवण ठेवत ना, पण मी तर दुःखद लोकच आठवण ठेवत नाही. कोण हा बापा? राजू हा नवाळा माणूस कोण आहे बापा पांड्या केसाचा आला न जेवायला बसला. मी तर काही वैखत नाही येईले.
<laughs> मामा, आता तुम्हाला भुलल्या.
पाय बापा पाय, कशी बाई हाय पाय, नवऱ्याले भुलली. माझे तिखट मीठ टाकलं का ती भुलली.
ते टाकलं, यादीनं टाकलं.
<laughs> जेवा जेवा, काही बोलू नका बापा एकामेकाले. हा, आठवण ठेवा चांगली, नसेच राहा सोबत. <laughs> मस्त ठरवलं आत्या, बरं केलं तुया. लवकर सांगितलं असतं तुम्ही, योग्यताली पाठवलं असतं स्वयंपाकाले.
कायच रे बाबू, कायच ठरलं न काय तर वक्तावर येतोय मामा म्हणे की शेवाची भाजी द्यायची आहे. मी आणलं मग करतो. आणि हे सुमीन गौतम दिसले मला घरी जाता जाता, त्याला बी आवाज दिला, मग तुला आवाज दिला. रमेशले म्हणलं, पण रमेश म्हणे मी जेवलो, आता काही जेवत नाही बाई, संध्याकाळी देजो मला भाजी. <laughs> असं झालं काय ठरेल गिरेल का रे बाबू? ठरेल असतं तर मी सकाळूनच योग्यताला म्हणलं असतं, रत्नाला बोलावलं असतं, तुमचं स्वयंपाक पाणी काले होऊ दिला असता. वक्तारच्या वक्तार केलं. काय तर कशी झाली भाजी?
लय मस्त काय दिसून राहिली. चुलीवर उतरून ठेवते, घट होईन याच्यापेक्षा घट नको करू. आणि शेव सबनच्या सबन काले टाकले वा त्या त्याच्यात, मग लय नरम पडतात ना ते.
असं म्हणतं का?
पाजा पाजा आत्या, चटका लागी ना, कपडा घे ना माय, गरमच उचलता का हो?
ती गरमच आहे ना व. गरम माणसाले गरम याचा चटका नसते लागत. ते आपल्यासारख्या थंड कोमल शीतल माणसाले थंड गरम लागते. तू या त्या लय गरम आहे, त्या चुलीतला इस्तव आणि ते सारखीच आहे. मीच हो म्हणून टिकलो तिच्या संग.
जेव्हा आता ते लेकरायली जीव द्या, भल्ले गेले टिकणारे. मी हो म्हणून टिकली, माझ्या जागी दुसरी असती तर आता भराय फुटली असती.
अरे आत्या, सुमे, तू आत्या जोडून शिकली का हे वाक्य? आत्या, ही सुमी अशीच म्हणती मले, मी हो म्हणून टिकली, मा जागी दुसरी असती तर भली टिकली असती, तिले तर हर्राय फुटली असती. हे बी असंच म्हणते मले.
अरे भाऊ, गौतम भाऊ, हे जगातल्या सगळ्या बायका म्हणतात, त्याचं पेटेंट वाक्य आहे हे, मी हो म्हणून टिकली. त्याला असं वाटते, भ्रम आहे त्याचा. जाऊ द्या, जगू द्या त्याले भ्रमात. प्रत्येक बाई म्हणते हे, मी हो म्हणून टिकली, दुसरी असती तर हराय फुटली असती. जा शोधाले, माझ्यासारखी भेटते का? आता खरं सांगा, या भोळ्या बाबळ्या बायले कोण सांगा, अरे बापा हो, दुसरी शोधायची असली तर तुमच्यासारखी कायले शोधू, नवीन शोधू ना एखादी. पण येईले कोण सांगा.
सुमे, राजूचं लय तोंड फुटलं व, चुटू चुटू बोलून राहिला. त्या योगिता बाईला आवाज दे बरं जरासं.
बरं, राहू दे, राहू दे, जीव दे, नाही तर ते तिचं भारोड चालू करीन. <laughs> तुम्ही घ्या ना दोघी जणी, घ्या तुम्ही जेवा. आत्या, भाजी लय मस्त झाली, संध्याकाळसाठी उरवजो मला जरा शिक.
<laughs> लय मोठी आहे पाय, बघून वर केली म्या. हा, संध्याकाळी तुझ्या बाबाले, योगिताले, रत्नाले ते देतो आणि समदेले पुरते. <laughs> जेवा आता पोटभर जेवा, डबल करता येते.
गप्पा काही करायला पुरत नाहीत बापा, जेवायला पुरते. मस्त झाली भाजी. आत्या, लिंबू अजून चिर एक, लय झाक लागून राहिलं. सुमे, शिक जरासं आत्या जवळून हे भाजी शिक बा, लय झकास केली आत्यानं भाजी.
<laughs> हाव गौतमजी, शिकली मी बी, पाहिलं म्या. आपल्या घरी बी करीन ना.
जेवा रे जेवा लेकरू हो, घ्यावं तुम्ही दोघी जणी घ्या वळून, काही घोर नाही. बस व बाई, बस खाली बस व बाई.
हाव मामा, जेवा ना तुम्ही, मग जेवतो आम्ही दोघी मागून.
सुमे, पाणी आण त्याले जाय, दोन गिल्लास भरून आण आता. एक गळवा आण, एक जण बदरून प्या रे गळव्यानं.